राज्यात पुढील 5 दिवस अवकाळीसह गारपिटीची हवामान विभागाचा इशारा. राज्यात कमाल तापमानात घट. मुंबईसह राज्यभरात मंगळवारी हवामानात बदल झाले. बुधवारीही कायम होते. त्यात आता पुढील 4 ते 5 दिवस राज्यात ठिकठिकाणी अवकाळी पाऊस, गारपिटीची शक्यता. मुंबईत मंगळवारच्या तुलनेत बुधवारी हवामानात बदल. तापमान 36 अंश सेल्सिअस. मुंबईसह राज्यभरात मंगळवारी हवामानात झालेला बदल बुधवारी कायम होते. त्यात आता पुढील 4 ते 5 दिवस राज्यात ठिकठिकाणी अवकाळी पाऊस, गारपिटीची शक्यता. मुंबईत मंगळवारच्या तुलनेत बुधवारी हवामानात बदल झाला. राज्यात 2 दिवसांपासून ठिकठिकाणी अवकाळी पाऊस होत आहे. नाशिक जिल्ह्यात देखील गारपीट झाली आहे. तर विदर्भाला वादळ गारपिटीचा इशारा. नागपूर, अकोला पुढील 24 तासात विदर्भातील काही भागात सोसाट्याच्या वादळी विजांचा कडकडाट आणि गारपीट होण्याचा अंदाज. पश्चिम बंगाल हिमालय क्षेत्र ते मध्य प्रदेशपर्यंत तयार झाले सायक्लोनिक सर्क्युलेशन. बंगालच्या उपसागरातून येणारे आर्द्रतायुक्त पूर्वीय वारे आणि भारतातून महाराष्ट्राकडे विरुद्ध दिशेने येणारे यांचा संगम, तसेच महाराष्ट्र ते ओडिसापर्यंत तयार होणाऱ्या कमी दाबाच्या पट्ट्यामुळे अवकाळी पावसाचे वातावरण.